मी स्वतः इंडिपेंडंट असली पाहिजे. मला कोणाच्या अंडर काम करायचं नव्हतं. मला शेतीशीच रिलेटेड काहीतरी करायचं.
तुम्ही मात्र एक्झॅक्ट अपोजिट केलेलं दिसतंय.
हे एक असं शेवाळ आहे किंवा ही एक अशी वनस्पती आहे की ज्याच्यामध्ये 100 पेक्षा जास्त न्यूट्रिएंट नॅचरली अवेलेबल. रोजचा आहार आहे, त्याच्यातून न्यूट्रिशन कोणालाच पूर्णपणे मिळत नाही. घरची माझी फॅमिलीतली लोकही म्हणायचे, खूप सगळ्या गोष्टी आहेत, तू हे नवीन वेगळंच काहीतरी का करतेस? कॉस्मेटिक्स आणि फूडमध्ये तुम्ही नंबर ऑफ प्रोडक्ट स्पिरुलिनापासून बनवू शकता.
नमस्कार, मी प्रियदर्शनी, मॅक्स वुमन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर व्यवसाय करावा असं आपल्यातल्या बऱ्याच जणींना वाटत असतं, पण व्यवसाय कशाचा करायचा असे प्रश्न पडत राहतात. पण जर तुम्हाला खरंच व्यवसाय करायचा असेल तर तुमच्या आजूबाजूला थोडंसं बघितलं तर तुम्हाला याची उत्तरं सापडतात. आज आपण अशाच एका पाहुण्यांना भेटणार आहोत ज्यांनी खरं तर जे प्रोडक्टची माहिती लोकांना नाही असंच प्रोडक्ट तयार करण्यापासून त्यांची सुरुवात झाली. स्वागत करूया सुप्रिया गायकवाड यांचं. स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमन मध्ये. जसं मी म्हटलं की तुमची ओळख जी आहे ती बेसिकली स्पिरुलिनामध्ये काम करणाऱ्या महिला म्हणून आहे. तर मराठीमध्ये जर Spirulina म्हणजे काय असं विचारलं तर आपण निश्चितच म्हणतो शेवाळ.
हो.
आता या शेवाळापासून प्रोडक्ट बनवू शकतात, मुळात ही आयडिया कशी आली हा एक भाग, आणि मग त्याचं व्यवसायात रूपांतर करावं असं का वाटलं?
आता Spirulina ह्याची मला माहिती तसं पाहिलं तर माझं education झालं आहे ॲग्रिकल्चरमध्ये. मी BSc agri केलं आहे आणि नंतर मी MBA केलं ॲग्री अँड फूड बिझनेस मॅनेजमेंटमध्ये. पण एक आपल्या education सिस्टीमचा पार्ट म्हणा किंवा काही मला सहाही वर्षामध्ये मी स्पिरुलिनाबद्दल काहीच ऐकलं नव्हतं. पण ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घ्यायच्या अगोदरपासून माझं ठरलेलं होतं, डिसायडेड होतं की मला काहीतरी बिझनेस करायचा आहे. मी MPSC UPSC करणार नाही किंवा मला कुठला जॉब करायचा आहे. माझ्या वेळी ज्यावेळी मी ग्रॅज्युएशन करत होते त्यावेळी बरेच जण बँकेच्या एक्झाम्स देऊन मुली प्रेफरेबली बँकेचे ऑफिसर व्हायचं.
खरं जसं BSc ॲग्री जे आहे यामध्ये बरेचसे लोक हे स्पर्धा परीक्षांना अपियर होण्यासाठी म्हणून BSc agri घेतात.
BSc agri
मग तुमच्या डोक्यामध्ये हे खूळ कुठनं आलं?
हे मला होतं, म्हणजे मला एक वेगळ्या वाटेने जायचं होतं म्हणा किंवा जे काही असेल, म्हणजे माझ्या डोक्यात होतं की बिझनेस, मी स्वतः इंडिपेंडंट असली पाहिजे, मला कोणाच्या अंडर काम करायचं नव्हतं, हे डिसायडेड होतं. आणि त्यात दुसरी गोष्ट मी ठरवली होती की मला शेतीशीच रिलेटेड काहीतरी करायचं. म्हणजे मला आवड आहे फार्मिंगची, शेतीची आवड आहे, त्याच्यामुळे त्याच्याशी रिलेटेड कुठला तरी बिझनेस व्हायचा. जसं सांगितलं की education मध्ये माहीत नव्हतं, मग education झाल्यानंतर कुठला तरी ॲग्रिकल्चर रिलेटेड बिझनेस करायचा या दृष्टीने मी काही बिझनेस सर्च करत होते.
तर त्याच्यामध्ये मग मी बरेचसे, म्हणजे मी बरीचशी इन्फॉर्मेशन त्याच्याविषयी कलेक्ट केली. त्याच्यानंतर मला एक दोन बिझनेसमध्ये इंटरेस्ट वाटला आणि मग त्याच्यातून मला Spirulina, जेव्हा मी स्पिरुलिनाबद्दल वाचायला सुरुवात केली किंवा त्याच्याविषयी माहिती घ्यायला सुरुवात केली, तेव्हा असं कळालं की हे एक अशी वनस्पती आहे, एक शेवाळच आहे, जसं तुम्ही म्हटलात त्याला मराठीत शेवाळ म्हणतात. शेवाळामध्ये पण खूप प्रकार आहेत. हे एक असं शेवाळ आहे किंवा ही एक अशी वनस्पती आहे की ज्याच्यामध्ये 100पेक्षा जास्त न्यूट्रिएंट नॅचरली अवेलेबल आहेत आणि ते जे न्यूट्रिएंट अवेलेबल आहेत ते ह्युमन बॉडीला 99% म्हणजे 99% ह्युमन बॉडीला रिक्वायर्ड न्यूट्रिएंट तुम्हाला स्पिरुलिनामधून मिळतात. आणि मग दुसरी बाजू जर पाहिली तर आपण जे डाएट घेतो किंवा आपण जो रोजचा आपला आहार आहे, कोणीही कितीही प्लॅन करून डाएट घेणारं कोणीही असेल तरी जो रोजचा आहार आहे त्याच्यातून न्यूट्रिशन कोणालाच पूर्णपणे मिळत नाही. तर मग ही न्यूट्रिशनची, फूड सप्लिमेंटची गरज असणार आहे मार्केटमध्ये आणि त्याही वेळी होती. मी 2013ला स्टार्ट केलंय, त्यावेळी तर Spirulina फार कमी लोकांनी ऐकलं होतं. मी 10 लोकांना विचारलं तर मला म्हणायचे, म्हणजे काही लोक म्हणायचे की ऐकलेलं नसायचं 9 लोकांनी, आणि काही लोक तर म्हणायचे की इतके सगळे बिझनेस आहेत, म्हणजे घरची माझी फॅमिलीतली लोकही म्हणायचे की ॲग्रिकल्चरमध्येच जर तुला करायचं आहे, खूप सगळ्या गोष्टी आहेत, तू हे नवीन वेगळंच काहीतरी का करतेस?
जनरली व्यवसायाचं एक असतं की तुम्हाला मार्केट कुठे आहे असं निश्चित व्यवसाय करायचा म्हणजे मार्केटची बघावंच लागतं. त्यावेळेला असं सांगितलं जातं की जिथे मार्केट जास्त उपलब्ध आहे असं प्रोडक्ट तुम्ही निवडून मग त्याचं सेल आउट करा. आता ज्या प्रोडक्ट बद्दल लोकांना अजिबातच कल्पना नाही त्या प्रोडक्टचं प्रोडक्शन करावं आणि मग ते सेल आउट करावं, म्हणजे ॲब्सोल्युटली मार्केट झिरो असताना तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, तर हे कसं केलं बेसिकली?
हे म्हणजे मी एक चॅलेंजेस घेतलं होतं असं म्हणता येईल की वेगळंच काहीतरी करायचं असं ठरवलं होतं, युनिक काहीतरी करायचं होतं. मग त्यातून असं झालं की हे जेव्हा कळालं ह्याच्याबद्दल, स्पिरुलिनाबद्दल, तर सप्लिमेंटची रिक्वायरमेंट मार्केटमध्ये डेफिनेटली लागणार आहे. हा तेवढा माझा अभ्यास होता किंवा सप्लिमेंटबद्दल मला तेवढं माहीत होतं की आपण जे खातोय, because माझं बॅकग्राऊंड ॲग्रिकल्चरचं होतं, तर मला माहीत होतं की जे प्रोड्यूस होतंय त्याच्यामध्ये कितीतरी रेसिड्युअल इफेक्ट ॲड होत आहे, त्याच्यामध्ये कितीतरी ट्रीटमेंट होत आहेत आणि आपण जे डाएट घेतोय ते कोणासाठी सफिशियंट नाही. तर सप्लिमेंटची गरज येणार आहे, आज नसेल तरी ती उद्या नक्की असणार आहे, हे माहीत होतं. त्याच्यामुळे तो एक पॉईंट मला स्ट्राईक झाला होता की इतकी चांगली, इतकी हेल्दी गोष्ट आहे तर ती आपण केली पाहिजे. दुसरा एक मुद्दा मला त्यावेळी असा वाटला होता की हा एक असा बिझनेस आहे की याच्यातून आपण समाजासाठी काहीतरी करू शकू. म्हणजे समाजाच्या हेल्थसाठी एक सोशल ॲस्पेक्ट जो असतो की आपण असा बिझनेस निवडावा की आपण जे काही प्रोड्यूस करतोय त्याच्यातून सोसायटीला एक काहीतरी पॉझिटिव्ह बेनिफिट झाला पाहिजे. आणि हे इतकं हेल्दी आणि इतकं नॅचरल आपण प्रोडक्शन करतो, याच्यात आपण काहीच ॲडिशन करत नाही. जे काही निसर्गाने दिले ते प्रोड्यूस करतो आपण आणि ड्राय करून त्याला आपण सेल करतो.
तर मग एवढी चांगली, त्याला स्पिरुलिनाला कम्प्लीट फूड, मिरॅकल फूड म्हणतात. एवढी मिरॅक्युलस गोष्ट जर आपल्याकडे आहे तर डेफिनेटली आपण तिला चूज केलं पाहिजे. हा एक अँगल होता त्यावेळी Spirulina Farming चूज करतात.
पण हे सगळं करत असताना, म्हणजे आत्ता आपण मागे वळून बघताय तुम्ही, तेव्हा तुम्हाला असं वाटत नाही का की यापेक्षा वेगळं कुठलं प्रोडक्ट केलं असतं तर आणखीन जास्त सक्सेसफुल बिझनेसमन म्हणून झाला असतात म्हणून?
नाही, असं नाही मला कधी वाटत. म्हणजे सक्सेसफुल डेफिनेटली दुसरं काही असतं की जे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर सक्सेसफुल मी झाले असते. फायनान्शियल दृष्टीने तुम्ही म्हणाल तर आत्तापेक्षा डेफिनेटली जास्त सक्सेसफुल झाले असते. पण आता जे मी करते ना त्याच्यामध्ये मला डेफिनेटली सॅटिस्फॅक्शन आहे, कारण मी जेव्हा सुरू केलं होतं त्यावेळी इतकी मिनिमल त्याची इन्फॉर्मेशन अवेलेबल होती स्पिरुलिनाची. म्हणजे 13मध्ये मी प्लॅन चालू केला, एकदम ट्रॅडिशनल वेची जी इन्फॉर्मेशन असती गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमधून मिळालेली ती होती. त्यावेळी जी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आहे ती सेलिंग कॉस्टपेक्षा जास्त जात होती आणि त्यावेळी खूप प्लांट बंद झाले, खूप लोकांनी चालू केले होते, बरेचसे बंद झाले. कारण हे चॅलेंज ॲक्सेप्ट करून त्याच्याला ओव्हरकम करणं हे एक मोठी गोष्ट होती. पण मी बऱ्याचशा गोष्टीमध्ये चेंज केले, जसे मीडियामध्ये कुठल्या प्रकारचा टँक असला पाहिजे, कुठला स्ट्रेन वापरला पाहिजे, म्हणजे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये जिथे जिथे सुधारणा करता येतील असं करून मग मी एक ॲडव्हान्स टेक्निक डेव्हलप केली Spirulina फार्मिंगची. जसं मी तुम्हाला टँकचं एक एक्झाम्पल देऊ शकते की पूर्वी सिमेंट टँक असायचे, तर सिमेंट टँकमध्ये काय होतं, बेसिकली टँक कन्स्ट्रक्शनलाच खूप कॉस्ट जाते. आता माझा जो टँक आहे तो 1.5 लाख लिटरचा आहे, 250 फूट बाय 30 फूट. एवढा मोठा टँक कन्स्ट्रक्शन जर तुम्हाला सिमेंटचा करायचं तर कन्स्ट्रक्शन कॉस्टच खूप जाते. तर त्याला आम्ही टार्पोलिन म्हणून एक पेपर येतो PVC कोटिंगमध्ये, त्याला रिप्लेस केलं सिमेंट टँकमध्ये. सिमेंट टँकचा दुसरा इश्यू व्हायचा की त्याला क्रॅक जातात, मग त्या क्रॅकमधून कॉन्टॅमिनेशन होतं, मग तुमचं कल्चर पुन्हा पुन्हा खराब होतं. तर हे सगळे प्रॉब्लेम एका त्याच चेंजमुळे ओव्हरकम झाले. मग त्याच्यानंतर 13पासून एक 4-5 वर्ष ह्या सगळ्या गोष्टींमध्ये चेंजेस करून R&D करण्यामध्ये गेले.
R&D करण्यामध्ये.
आणि मग नंतर असं झालं की कॉस्ट ऑफ प्रोडक्शन सेलिंग कॉस्टपेक्षा 50% झाली. आणि त्याच्यानंतर मग मी एक ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला की ज्याच्यामध्ये मग मी हे लोकांना शिकवू शकते. आणि आज एक 40-50 प्लांट आहेत की ज्याच्यामधून एक आपण म्हणू शकतो आपण रोजगार निर्मितीला सपोर्ट करतोय किंवा एक काहीतरी आपण एक सोशल अँगल पण घेतला जातो आपल्याकडून. ते मला जास्त महत्वाचं वाटतं आणि त्याला मी सक्सेस म्हणेल की आपण काहीतरी केलंय.
अगदीच बरोबर आहे. सक्सेसचा अर्थ खरं तर माणसांगणिक तो बदलू शकतो नक्कीच.
हो.
गरजेचं नाही की एखादा व्यवसाय जो आहे तो पैशाच्याच स्वरूपात तुम्हाला सक्सेस देईल.
हो.
पण असं जरी असलं तरी महिलांना जेव्हा व्यवसाय सुरू करायचा असतो तेव्हा त्यांना खूप गोष्टींची उत्तरं द्यायला लागतात आणि त्याच्यातलं एक महत्वाचं असतं की भांडवल कसं उभं करायचंय. म्हणजे अगदी पापडाचा उद्योग जरी सुरू करायचा असला तरी घरातल्या सासू सासऱ्यांपासून नवऱ्यापर्यंत इतर लोकांना, आई वडिलांना खास करून त्यांना पटवून द्यायला लागतं, आपण चुकीचं काही करणार नाही आहोत, शिवाय घेतलेलं भांडवल बुडणार नाहीये, हे सगळं करायला लागतं.
हो.
तुम्ही तर एकदम म्हणजे धाडस ऍडव्हेंचरच केलेलं आहे व्यवसायामधलं.
हो.
अशा वेळेला यासाठी उभं राहणारं भांडवल याची तजवीज कशी केली?
तर सुरुवातीला मी काय केलं, ह्याला सोल्युशन आता जसं मी सांगितलं की हे अगदी नवीन होतं, तर घरच्यांना पटवून देण्यापेक्षा मला स्वतःलाही ही गोष्ट अशी होती की आपण अगदी नवीन काहीतरी करतोय, तर ह्याची गॅरंटी नाही की हे सक्सेसफुल होईल. त्याच्यामुळे मी खूप स्मॉल स्केलमध्ये सुरुवात केली होती. मी अगदी 15 गुंठ्यामध्ये छोटा प्लांट केला होता. 5000 लिटरचा एक टँक होता माझा. तिथपासून मी 1 एकरपर्यंत नंतर जेव्हा मी ह्या सगळ्या R&D झाल्यानंतर मला एक कॉन्फिडन्स आला की हां बाबा, आता याच्यातून आपण चांगला इन्कम घेऊ शकतो. त्यानंतर मी लार्ज स्केलवर केलं आणि सुरुवातीचं भांडवल म्हणजे घरच्यांकडूनच, मिस्टरांकडूनच घेतलं होतं आणि तिथूनच सुरुवात केली होती. पण ते खूप कमी भांडवल मी घेतलं होतं आणि त्याच्यातून जो इन्कम होता त्यातून मी गोष्टी वाढवत गेले. म्हणजे मी म्हणजे सुरुवातीलाच भरपूर सारा खर्च करून मोठा प्लांट उभा नाही केला, एक तर छोटा केला. त्यातला पण एक एक गोष्ट म्हणजे जसा माझा सेल होईल त्यातून आलेल्या पैशातून मी नवीन नवीन गोष्टी घेत माझा प्लांट मोठा केला. तर मी अगदी मिनिमम भांडवलमध्ये सुरुवात केलेली आहे.
अगदी मिनिमम भांडवल जरी असलं तरी बऱ्याचदा भांडवल देताना काही प्रॉमिसेस घेतले जातात किंवा अनेकदा तर असं होतं की चल काहीतरी डोक्याला फारच कटकट आहे तर वापर, तुला काय वापरायचं.
हां.
तुमच्या बाबतीत तुम्ही नवऱ्याला कन्व्हिन्स कसं केलं ह्या भांडवलासाठी?
नाही, कन्व्हिन्स करायला तसं म्हटलं तर मी लकी आहे की ते सपोर्टिव्ह आहेत आणि नवीन काहीतरी करायचंय तर डेफिनेटली तुला काहीतरी ट्राय करायचंय. मे बी लग्नानंतर मी 3 वर्षांनी केलं, तोपर्यंत तेवढा कॉन्फिडन्स आला असेल की ही काहीतरी करेल जे चांगलंच करेल. त्याच्यामुळे असं काही फार स्ट्रगल करावं लागलं नाही मला भांडवलासाठी आणि अमाऊंट पण खूप छोटी होती, त्याच्यामुळे मिळालं मला भांडवल. म्हणजे कन्व्हिन्स करायला मे बी अगोदरचे 3 वर्ष होते की जे आपलं बिहेवियर असतं किंवा आपला जो कॉन्फिडन्स असतो किंवा जे हार्डवर्कची तयारी असते ती जर समोरच्याला ती दिसेल, घर कोणालाही, आई वडिलांना असो किंवा तुम्ही मिस्टरांना कन्व्हिन्स करायचं असो, सासू सासऱ्यांना असो, तुमची जी जिद्द असते किंवा तुमचं जी हार्डवर्कची तयारी असते ती जर समोरच्याला दिसली तर मला नाही वाटत घरचे एवढा अपोज करतील कुठल्याही महिलेला.
अगदीच. पण ह्या सगळ्यामध्ये एक महत्वाचा भाग येतो आणि तो म्हणजे की कुठल्याही व्यवसायामध्ये मार्केटिंग. म्हणजे तुम्ही प्रोडक्शन करता आणि ज्याच्यामध्ये तुम्ही जर R&D करून मग प्रोडक्शनला सुरुवात केली आणि मग पुढे मार्केटिंगला, ज्या टाईपचं प्रोडक्ट तुम्ही तयार करता हे थोडंसं मेडिकोशी रिलेटेड आहे, समहाऊ डायटिंगशी रिलेटेड आहे, बऱ्यापैकी डॉक्टरी पेशाशी निगडीत आहे. अशा वेळेला याचं मार्केटिंग कसं करायचं याची स्ट्रॅटेजी तुम्ही स्वतः आखली, कुणाची मदत घेतली, याच्यात नक्की काय काय अडचणी आल्या आणि त्या कशा ओव्हरकम केल्या?
आता जसं प्रोडक्शनमध्ये अडचणी आल्या तशा मार्केटिंगमध्ये खूप अडचणी आल्या. एकतर अवेअरनेस, लोकांना माहीत नाही हा प्रोडक्ट, हा एक सगळ्यात मोठं चॅलेंज होतं मार्केटिंगसाठी. दुसरं, जेव्हा मी मार्केटिंगमध्ये ट्राय करत गेले त्यावेळी मला हे लक्षात आलं की आपल्याकडे भारतामध्ये प्रिकॉशनरी health कन्सेप्ट नाही. आजारी पडल्यानंतर डॉक्टरकडे जाणे, आजारी पडण्याच्या अगोदर पडूच नये म्हणून काही करणे हा कन्सेप्टच नाहीये.
पडूच नये म्हणून काय?
आता कोविड नंतर तो डेव्हलप होतोय हळूहळू, लोकांना इम्युनिटी म्हणजे काय कळायला लागलंय, मग लोक सप्लिमेंटकडे जातात किंवा हेल्दी डाएटकडे जातात, पण त्यावेळी हे फार कमी होतं. तर मग आम्ही अवेअरनेससाठी सुरुवातीला काय केलं, म्हणजे 1 to 1 सांगणं कितपत होणार, मग मी एरियातल्या काही डॉक्टरांशी भेटून स्पिरुलिनाची माहिती दिली आणि बऱ्याचशा डॉक्टरांनाही माहीत नव्हतं स्पिरुलिना काय. काहींना ट्रायलला दिले फ्री सॅम्पल, काही ठिकाणी आम्ही किऑस्क लावून 1-to-1 sale पण केला. आणि मग bulk sale to avoid risk me bulk sale सुरू केला. बल्क सेलमध्ये काय होतं, इंडिया मार्टसारखे पोर्टल असतील तिथून आपण B2B sale सुरू करतो, तर तिथे रिस्क अवॉइड होते तुमची. एकदा तुमचं प्रोडक्ट 400 किलो 500 किलो ह्याच्यामध्ये कमी रेटमध्ये, डेफिनेटली बल्क सेलमध्ये कमी रेटमध्ये जातं, पण रिस्क कमी करण्यासाठी त्यावेळी माझ्यासाठी ते इम्पॉर्टंट होतं की बिझनेस रन करणं, म्हणून आम्ही इनिशियली बल्कमध्ये सेल केला. म्हणजे दुसऱ्या बिझनेस ओनर्सला किंवा बऱ्याचशा प्रोडक्टमध्ये ॲज अ इन्ग्रेडियंट Spirulina वापरलं जातं, बऱ्याचशा आयुर्वेदिक मेडिसिनमध्ये पण Spirulina ॲज अ इन्ग्रेडियंट वापरलं जातं किंवा फार्मा कंपनीजला, त्यांना आम्ही लार्ज क्वांटिटीमध्ये सेल केलं. आणि मग जसं तो एक सेट झाला आणि प्रोडक्शन प्रोसेस एकदा सेट झाली, त्याच्यानंतर मग हळूहळू आम्ही स्पिरुलिनाचे बाय प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली आणि स्वतःच्या ब्रँडिंगला सुरुवात केली. म्हणजे स्वतःच्या ब्रँड अंडर स्पिरुलिनाचे काही बाय प्रोडक्ट सेल करायला सुरुवात केली, ज्याच्यामध्ये आता मॉर्निंग मिरॅकल म्हणून आम्ही एक ड्रिंक काढला. तर Spirulina एक अल्गी आहे जी पाण्यामध्ये ग्रो होती, तर डेफिनेटली तिला थोडासा फिशी स्मेल आहे, तर काही लोकांना स्मेलचा इश्यू असतो, तर मग हा कसा अवॉइड करता येईल म्हणून मग आम्ही त्याच्यामध्ये काही फ्रूटचे एक्स्ट्रॅक्ट वगैरे ॲड करून एक नवीन ड्रिंक तयार केलं. नंतर लहान मुलांना Spirulina द्यायचे, 5 वर्षाच्या मोठी लोकं घेऊ शकतात, मुलं घेऊ शकतात, सगळ्यांसाठीच ते हेल्दी आहे. माल न्यूट्रिशनसाठी खूप छान रिझल्ट आहेत, म्हणून आम्हाला मुलांना कसं देता येईल, मग त्याच्या आम्ही कुकीज बनवल्या, पॉवर पॉप्स म्हणून आम्ही त्याचे लाडू बनवले होते, म्हणजे त्याच्यामध्ये बाकी डिंक, गूळ, शेंगदाणे असे हेल्दी इन्ग्रेडियंट टाकून आणि त्याच्याबरोबर स्पिरुलिनाचं प्रोटीन किंवा स्पिरुलिनाचे न्यूट्रिएंट असे हेल्दी प्रोडक्ट काही तयार केले. असं ग्रॅज्युअली मार्केट पण आम्ही ग्रॅज्युअली कॅच करायला सुरुवात केली.
पण हे करत असताना हे इझिली एक्सेप्ट झालं की तुम्हाला वेगवेगळे प्रयोग यासाठी करावे लागले? म्हणजे कुकीज असतील किंवा लाडू असतील, हे तुम्हाला लोकांना सेल आउट करताना नक्की काय अडचणी आल्या?
हो. सेल आउट करताना ॲक्च्युली कुकीज म्हटलं की मग तो चॉकलेट फ्लेवर वगैरे हा एक कन्सेप्ट असतो की खूप तरी आम्ही ट्राय असं केलं होतं की मॅक्सिमम हिची टेस्ट चांगलीच असायला पाहिजे, पण एकतर ग्रीन कलर Spirulina जर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करताय तर ग्रीन कलर येत होता, तो ॲक्सेप्ट करायला वेळ गेला त्याला, पण डेफिनेटली वन्स त्यांनी एकदा टेस्ट केल्यानंतर आणि त्याचे रिझल्ट दिसल्यानंतर मग लोकांनी त्याला ॲक्सेप्ट करायला सुरुवात केली. आणि दुसरी एक गोष्ट जसं मी म्हटलं की हेल्दी गोष्टींकडे आता लोकं वळत आहेत, त्याचा आम्हाला ह्या गोष्टी म्हणजे कुकीज आणि लाडूमध्ये फायदा झाला की मुलांना काहीतरी द्यायचं बाबा, हेल्दी द्यायचं, तर आम्ही पॉवर पॉप म्हणजे जे लाडू बनवले होते त्याला आम्ही पॉवर पॉप असं नाव दिलं. तर लाडूचं आम्ही मार्केटिंगच असं केलं की बाबा फर्स्ट टिफिन असतो मुलांचा, त्याच्यात अनहेल्दी बिस्किट वगैरे बाहेरचे देण्यापेक्षा एक लाडू दिला तर त्याला त्याच्यामधून 5 ग्रॅम प्रोटीन मिळतं आणि बाकी सगळे न्यूट्रिएंट मिळतात. तर ह्या गोष्टी एक्सप्लेन करून त्याच्या बॉक्सवरती डिस्क्रिप्शन करून अशा प्रकारे आम्ही त्याला सेट केलं.
अगदीच बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या मिड लाईफ नंतर करिअर स्विच करतात किंवा असं करिअर निवडतात की जिथे कमी प्रकारचे एफर्ट्स लागतील आणि आपल्याला फॅमिलीला वेळ देता येईल आणि स्वतःचं काहीतरी करता येईल. तुम्ही मात्र एक्झॅक्ट अपोजिट केलेलं दिसतंय. तर याचा विचार म्हणजे खूप प्लॅन करून केला होता की येस, मला हे करायचंच आहे म्हणून मी हे करते, की फॅमिलीला विश्वासात घेऊन मग तुम्ही याचा प्लॅन तयार केला?
नाही, तर तसं म्हटलं तर मी प्लॅन असा केला नव्हता. माझी मोठी मुलगी 2 वर्षाची होती त्यावेळी मी बिझनेस सुरू केला. तर त्यावेळी अगदी सुरू केला त्याच वेळी ती 2 वर्षाची होती, त्याच्यामुळे तेव्हापासून मला स्ट्रगल होतं की फॅमिली आणि हे बॅलन्स करणं. पण कसं होतं की एखादी गोष्ट मे बी तो माझा स्वभाव असेल, एखादी गोष्ट करायची म्हटली की मग ती करायचीच, त्याला 100% द्यायचं, ती गोष्ट करायची. आणि होतं म्हणजे ह्याच्यात मला बऱ्याचशा पॉझिटिव्ह गोष्टी होत्या, त्याच्यामुळे मग मी डेफिनेटली आजही मला खूप स्ट्रगल करावं लागतं जेव्हा तुम्हाला फॅमिली आणि बिझनेस कुठल्याही महिलेला ते करावं लागतं. फॅमिली, बिझनेस, मुलं स्पेशली, घराची कामं किंवा घरातली कामं तुम्ही मॅनेज करू शकता, तुम्ही हेल्प त्याच्यासाठी घेऊ शकता. पण मुलं किंवा मुलांचे वेगवेगळ्या एज ग्रुपमध्ये वेगळ्या डिमांड असतात, तर त्याच्यासाठी तिथे आईच हवी असते. तर ते आणि हे बॅलन्स करणं थोडं डिफिकल्ट जातं. पण एकदा तुम्ही कुठलीही गोष्ट करायची ठरवली ना की तुम्ही ती डेफिनेटली करू शकता. जेव्हा हे सोडायचं नाही, हे करायचं. दुसरं गोष्ट अशी आहे की मी ह्याला माझं बेबीच समजते, कारण मी त्याला अगदी लहानापासून ग्रो केलंय. तर जसं मी मुलांना कुठलीही आई सोडू शकत नाही, तसं मी माझा बिझनेसही सोडू शकत नाही.
<laughs> पण हे घरचे एक्सेप्ट करतात? घरातली पूर्ण फॅमिली, मुलगी वगैरे आता कशी रिॲक्ट होते?
नाही, नाही, मुलं काही घरचे एक्सेप्ट करतात आणि आहे मुलांनाही कसे मुलांनी लहानपणीपासून पाहिले की हां बाबा तिचा तिचा एक बिझनेस आहे, आईचा बिझनेस आहे, आई ते करते, तर मुलंही सपोर्ट करतात. बाबा माझं ट्रेनिंग आहे आज किंवा आज हे आहे, तर मॅनेज करतात मुलं घरातल्या गोष्टी, काही प्रॉब्लेम नाही.
अनेक महिला, जसं मी सुरुवातीला म्हटलं की अनेक महिलांना सुचत नाही आपण काय व्यवसाय करावा. तुमचा व्यवसाय हा बऱ्यापैकी युनिक आहे. अशा वेळेला जर इतर कुठल्या महिलांना अशा पद्धतीचे बिझनेस सुरू करायचे असतील, स्पेरुलिनाशी रिलेटेड अनेक प्रोडक्ट्स तयार करायचे असतील, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
डेफिनेटली बिझनेस तुम्ही स्पिरुलिनाचा करू शकता. जसं मी सांगितलं मी ट्रेनिंग देतो, तर ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही आता जसं मी चॅलेंजेस एक्सेप्ट करून त्याच्यावर ओव्हरकम करून जे सोल्युशन्स काढलेत ते आम्ही ट्रेनिंगमध्ये शिकवतो. शिकवतानाच आम्ही म्हणतो की आम्ही ॲडव्हान्स आणि इकॉनॉमिक Spirulina Farming शिकवतो. तर एकतर तुम्ही स्पिरुलिनाचा बिझनेस उभा करू शकता, स्वतः प्रोडक्शन प्लांट, मॅन्युफॅक्चरिंग प्लांट उभा करू शकता, किंवा मग आम्ही बऱ्याच जणांना हाही ऑप्शन देतो की तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग दुसऱ्याच्या मॅन्युफॅक्चरिंगमधून Spirulina घेऊन त्याच्यापासून बाय प्रोडक्ट बनवून सेल करू शकता. तुम्ही आपापल्या एरियामध्ये आपलं मार्केट डेव्हलप करू शकता. आणि Spirulina एक अशी गोष्ट आहे ना, जसं मी सांगितलं की न्यूट्रिशनली फुल म्हणजे सफिशियंट गोष्ट आहे.
तर कॉस्मेटिक्स आणि फूडमध्ये तुम्ही नंबर ऑफ प्रोडक्ट स्पिरुलिनापासून बनवू शकता आणि त्याचे मिरॅक्युलस तुम्हाला रिझल्ट मिळणारच. म्हणजे फूडमध्येही बनवा तुम्ही किंवा कॉस्मेटिक्समध्ये बनवा, तर तिथे काही लिमिटेशन नाही. म्हणजे एखाद्या महिलेला करायचं आहे स्पिरुलिना ॲज अ इन्ग्रेडियंट घेऊन काही प्रोडक्ट बनवायचे आहेत किंवा स्वतः स्पिरुलिनाचा प्लांट करायचा आहे, तर डेफिनेटली ह्या गोष्टीसाठी ते जाऊ शकतात. आणि जसं मी 13पासून आजपर्यंत बघतीये, गेल्या 12 वर्षात इतका डिफरन्स झाला आहे आणि डेफिनेटली अजून काही वर्षांनी फूड सप्लिमेंटची म्हणजे प्रत्येक घराघरात फूड सप्लिमेंट असणार आहेत, कारण त्याची गरज प्रत्येकाला आहे आणि अवेअरनेस पण वाढत चालला आहे.
पण हा व्यवसाय म्हणजे आता आपण मुलाखतीच्या शेवटच्या पार्टाला आलेलो आहोत, हा व्यवसाय प्रॉफिटेबल करण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे? कारण कुठलाही व्यवसाय सुरू करायचा तर त्यातलं प्रॉफिट मिळायला हवं.
हो.
तुम्ही अगदी बेबी असल्यापासून त्याला ग्रो करता आहात, तर ज्या महिला याच्याकडे व्यवसाय म्हणून बघणार आहेत त्यांना कसं तुम्ही अश्युअर कराल की हा व्यवसाय प्रॉफिटेबल होईल?
तर एक तर मी जसं सांगितलं की आपण प्रोडक्शन कॉस्ट कमी केली, तिथपर्यंत जर काम ऑलरेडी केलंय आणि ज्याला करायचं आहे त्यांनी आपल्या एरियात मी म्हणेल मार्केट सर्च अगोदर करा किंवा मार्केटिंगच्या काही आयडियाज, आता भरपूर आयडिया आहेत मार्केटिंगसाठी आणि प्रत्येकाने आपापल्या युनिक आयडिया वापरू शकता. जिममध्ये देऊ शकता तुम्ही, जिममध्ये आहे, फार्मा, पार्लर्स, कॉस्मेटिक्समध्ये मी जसं सांगितलं की बरेचसे प्रोडक्ट करून तुम्ही सेल करू शकता आणि त्याचे रिझल्ट खूप छान आहेत.
जिम एक खूप मोठा भाग आहे, पार्लर्स.
याच्यामध्ये स्पिरुलिनामध्ये खूप चांगले अँटीऑक्सिडंट आहेत, तर ते तुमच्या स्किनसाठी, हेअरसाठी खूप इफेक्टिव्ह आहेत. वेट लॉस अँड वेट गेनमध्ये स्पिरुलिना खूप इफेक्टिव्ह आहे. तर ती एक वेगळी इंडस्ट्री होऊ शकते. वेट लॉससाठी जर तुम्ही काही प्रोडक्ट बनवले स्पेसिफिक आणि ते सेल केले, तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. थोडंसं अभ्यास करून अभ्यासपूर्वक केलं तर डेफिनेटली मार्केटिंग पण करू शकतात.
अगदीच आपण बघू शकतो की जर आपल्याला रिसर्च करायची तयारी असेल आणि व्यवसाय करायचा असेल तर स्पेरुलिनामध्ये किती प्रकारचे मार्ग उपलब्ध आहेत ते सुप्रिया यांनीच आपल्याला सांगितलं.
हो,
Supriya, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि इतक्या म्हणजे अगदी आपण असं म्हणता येऊ शकतं की भारतामध्ये स्पेरुलिनामध्ये एंटरप्रिनर म्हणून काम करणाऱ्या सुप्रिया या पहिल्याच आहेत आणि त्यावर नंबर वाढवण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे तुमच्या या सगळ्या कार्याला खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच.
Thank you so much.
Thank you, thank you so much.